नमस्कार भावा बहिणीनो, तर आज आहे सोमवार आणि सोमवार असल्यामुळं आज मी उपास धरला, म्हणजे सोमवार उपास करते. आठवड्यातून एक दिवस उपास राहतोय मला सोमवारची. तर सो त्या उपासासाठी ना खिचडी करणार आहे मी आज. तर खिचडी कशी करते ना त्या मी आज तुम्हाला सांगते. तर ही खिचडी प्रत्येकालाच माहिती आहे कशी बनवितात त्या, पण आमच्या गावरान पद्धतीची अशी साधी सोपी खिचडी बनवायची आहे मला. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे, ते शेंगदाणे घेतलं, ती बुजून घेतलं, ती शेंगदाणे बुजूनच घ्यायला लागत ती, म्हणजे चांगलं लागत ती. आणि इकडं बटाटा घातलं दोन तीन शिजाय, म्हणजे ते कच्चे घालते ती थोडं बारीक करून, पण मग ते शिजतच नाही, शिजती पटकन ना. मग मी त्याच्यात आधीच उकडाय टाकलं होतं, तर ते जी आता मस्तपैकी शिजलं ती. आणि ते आपल्याला आता सोलून घ्यायची ती. मग त्याच्या आधी ना शेंगदाण्याची अशी टलफरा काढून घेते मी, तर अशी चोळून घ्यायची, म्हणजे त्या पटकन निघत ती. अशी मस्त चोळायची. भुजेला आहेत ना, भुजेला असलेलं का त्यांचं टलफरा पटकन निघत आहेत, कच्च्यांची नाही निघती. आणि मग मी ह्याच्यात पाकडून घेते थोडीशी. तर काय थोडं कच्चं कच्चं राहिलं का मग त्यांची पटकन नाही निघते ना. शक्यतो भुजलं चांगलं. ह्या अशी मस्त इकडे दोन तीन मिरच्या घेतल्यात म्या शे आपल्याला खिचडीसाठी त्या याच्यात. आणि हे बटाटे आहेत नाही काय, हे मस्तपैकी शिजलेत हे बा, म्हणजे चांगलं शिजलं का कातडी पटकन निघत ती. मग असं सोलून घ्यायचं, हे असं सोलायचं मस्तपैकी. तर आता आपण हे बटाटे सोलून घेऊ. चला मग सोलायचा का, इकडे दोन तीन सोललं ती. हे बा असं मस्तपैकी शिजलं का म्हणजे कातडी पटापट निघत ती. हे असं तर झालं आपलं बटाटे सोलून झालं ती. तर हे शेंगदाणं कुटायचे अजून, ते शेंगदाणं बारीक बारीक असं कुटून घ्यायचं, अर्धालं सगळं, लय मोठा लय नाही लय बारीकही नाही करायचं, असं मध्यमच ठेवायचं. तर खलबत आहे नाही का इकडं पाठीमाग दुसऱ्यांच्या घरी नाही येले, त्यांच्या इकडं नाही आहे ना, मग आपल्या या यांनाच असं बारीक करून घेऊ. ते काय बुजेल राहतात, म्हणजे ते काय नाही थोडं थोडं घसरलं तरी बारीक होते ते. ते आम्ही गलस घेतलाय, मग गलसानंच असं बारीक बारीक करून घेते, त्याला काय लय बारीक नाही करायला लागते ना. पाटे वाटायचं ते आपल्याला अर्ध्याला सगळं लागत, म्हणलं मग चला आपण यांनाच घेऊ घसरून. हे बाया असं करायचं बारीक बारीक झालं मस्त.
तर बटाट्याचे ना अशा बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या. कलथीना ते शिजेल राहतात ना, मग कलथीना मस्त जसं वाटलं तसं आपल्याला मोठाल्या बी बारीकल्या करता येतात. तर मी या कलथीनाला बारीक बारीक करून घेते. मस्त बटाटे शिजले ते हे पहा. तर ह्या अशा फोडी करून घेतल्या म्हणजे मग याच्यात शेबू तांदळामध्ये मिक्स होतात मस्त. आणि एवढं शेबू तांदूळ येतं आपल्यावालं. मी सकाळीच भिजत घातलं होतं. आता मलाच एकटीला उपास आहे आणि मग रामदाच्या दादाला आहे भात घातला आहे आणि कांद्याची मिरची केली. एक माणसाला कालवा नाही काय करायचं वाढाव, मग केले कांद्याचीच मिरची साधी सोपी. हे ह्या मिरच्यात नाही का ह्या अशा मी बारीक बारीक करून घेते चिरून, अशा कलथीना चिरते. त्या काय कलथीना येत्या चुरण्या येत्या ती, तर ह्या बाया अशा करून घ्यायच्या मस्तपैकी. आता थोडीच खिचडी करायची, मग म्या दोन तीनच मिरच्या घेतल्या ती, ह्या आपल्या घरच्याच मिरच्या ती. तर बाकीचा स्वयंपाक झाला होता. मग ह्या दुसरा स्वयंपाक झाला आणि लहान मुलगा आदित्य उठला. तेवढ्या पिरियडमध्ये आता पा अर्धा तास झाला स्वयंपाक होऊन. तो उठल्यामुळं मग तो काय करून देत नाही. रामदास दादा गेला तर शेळ्यांक तोवर चूल गेली इजून. तर आता खिचडी राहिली होती ना, मग आता चूल गेली ती इजून, मग आता चूल पेटून घेते मी. या लाकडा कशी बारीक फुसकी लाकडा त्या तवाच पाच दहा मिनटं झालं का डायरेक्ट कोणी म्हणशील चुलच पेटवली नाही असं होत आहे. म्हणजे डायरेक्ट इजून गेली होती. आता आपण चूल पेटून घेऊ. पेटाय पटकन आणि इजाय पटकन इजत आहे त्या लाकडा. ते आपली चुलही पेटली. आता मी कढई ठेवून घेते ही खिचडी करायसाठी. मग आता त्याच्यात आपण थोडा तेल टाकून घेऊ. तेल आहे ना थोडाच टाकी जायचा खिचडीमध्ये, लई तेल टाकला का तिने चांगलं लागत. थोड्या तेलानं मस्त मऊ मऊ होते आणि खिचडीला शिजाय काय लई टाईम नाही लागत. ती काय पाच दहा मिनटात लगेच शिजते, कारण आपलं हे शा शेबू तांदूळ भिजेल राहतात का नाही, त्यांना शिजाय नाही टाईम लागत. तर आता मी याच्यात तेल टाकून घेतलं आहे थोडासा.
तर तेल मस्तपैकी तापलं आहे आता. त्याच्यात आपण आहे ना मिरच्या टाकून घेऊ. थोड्याशा मिरच्या आहेत ना अशा थोड्या तळून घ्यायच्या. बरंच तेल तापलं आहे आणि बटाटे त्याच्यातच घेऊ टाकून. असं तेलात थोडं तळून घेतलं म्हणजे मग चांगलं राहतं ते. हे शेंगदाणे टाकून हे असं बारीक बारीक केलं मस्त घसरूनच घेतलं ती, ते मी याच्यात टाकून घेते. मग असं मस्त तेलामध्ये ना चांगला परतून घ्यायचा. मीठही याच्यातच टाकलं होतं शेंगदाण्यामध्ये ठेचून घेतलं आहे, कारण मोठाला मीठ आहे का नाही, बारकाला मीठ मग राहिलं नाही. मोठाला मीठ वरून टाकलं तर त्या इरत नाही. आणि हे शेबू तांदूळ आहेत आपले, हे सकाळीच भिजत घातलं होतं मी, मस्त मोकळं मोकळं झालं ते बा. मग ते आपण याच्यात टाकू असं, मग सगळा मिक्स करून घेऊ असा चांगल्यापैकी हलवून. ह्या अशी आमची गावाकडची पद्धत आहे खिचडीची, साधी सोपी. ह्या अशी मिक्स करून घ्यायची मस्त. आणि मग पाच दहा मिनटं आहे ना याच्यात आहे ना पाणी बिणी काय नाही टाकायचं. आणि मग असं हलवून घेतली का जाळही कमी करायचा, म्हणजे मग जळत नाही, आपण पाणी टाकीत नाही ना. थोडा कमी जाळा असला म्हणजे मस्त उमते. अशी चांगली हलवून घ्यायची अशी मस्त. आणि मग त्याच्यावर ना पाच मिनटं झाकण ठेवायचं. परत एकदा हलवून द्यायची, म्हणजे तिला काय शिजाय नाही टाईम लागत, भिजेल राहते का नाही. तर आपली खिचडी आता मी शिजाय घातली, पाच दहा मिनटात उमलच ते. आता जाळही थोडा थोडाच केला आहे मी. तर या बा आपली खिचडी आहे ना मस्तपैकी तयार झाली, मोकळी झाली मस्त खळखळीत. तर रामदाच्या दादाला इकडं हे याच्या खाली म्या झाकून ठेवले, कांद्याची मिरची केले ह्या बाय ह्या अशी. आणि इकडं भात आहे. तर आपला स्वयंपाक आता सगळा झाला आहे, खिचडी झाली, आता आपण जेवायची. तर आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांनाही शेअर करत चला. तर धन्यवाद करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.